सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. जनसेवा सामाजिक संघटनेनं एकोणीस वर्षांपूर्वी panhala तालुक्यातील कोतोलीमध्ये सामाजिक उपक्रमांना सुरुवात केली. तर एक वर्षापूर्वी जनसेवा अर्बन मल्टीपर्पज कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीची स्थापना करण्यात आली होती. संस्थेच्या शाहुपुरी इथल्या पत्की हॉस्पिटल शेजारील प्रधान कार्यालयाचा पहिला वर्धापन दिन उत्साहात संपन्न झाला. संस्थेला शुभेच्छा देण्यासाठी विविध क्षेत्रातील मान्यवरांनी गर्दी केली होती. शाहुपुरी इथल्या पत्की हॉस्पिटल शेजारील जनसेवा अर्बन मल्टीपर्पज कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीचा पहिला वर्धापन दिन उत्साहात संपन्न झाला. शुभेच्छा देण्यासाठी विविध क्षेत्रातील मान्यवरांनी मोठी गर्दी केली होती. दरम्यान जनसेवा भवनचं उद्घाटन गोकुळचे संचालक अजित नरके यांच्या हस्ते झालं. पारदर्शी कारभार, काटकसर आणि सभासदांचं हित जोपासत संस्थेनं ग्राहकांचा विश्वास संपादन केलाय. सभासदांच्या बळावर दहा कोटीच्या ठेवीकडे संस्थेची वाटचाल सुरू असून दोन कोटीची संस्थेची गुंतवणूक आहे. तर संस्थेनं आठ कोटी रुपयांचं कर्ज वाटप केलंय असं संस्थेचे संस्थापक अध्यक्ष सागर वरपे यांनी सांगितलं. संस्थेचा स्वमालकीच्या कार्यालयामध्ये कारभार सुरू असून कळे इथं नवीन शाखा सुरू करणार असल्याचं वरपे यांनी स्पष्ट केलं. यावेळी हरिश्चंद्र खाडे, महेश सावंत, शामराव वरपे, हनुमान उद्योग समूहाचे अध्यक्ष बळवंत पाटील, संस्थेचे उपाध्यक्ष संभाजी सुतार, महादेव कुंभार, संजय अंगठेकर, बाजीराव अंगठेकर, राकेश यादव, सचिन साळोखे, शरद पाटील, सुरेश सातपुते, आकाश सुतार, उषा वरपे, रुपाली सुतार, लता परीट, वंदना पाटील, संजीवनी पाटील यांच्यासह संचालक सभासद उपस्थित होते.